महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालरोगतज्ज्ञ डॉक्टर शितल शहा यांना राष्ट्रीय वैद्यकीय सेवा पुरस्कार हैदराबाद येथे प्रदान करण्यात आला. यावेळी त्यांचा सत्कार ठोकळे व ऐवळे परिवाराच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे यांनी डॉक्टर शितल शहा यांच्याबद्दल आपल्या भावना आमच्या प्रतिनिधीसमोर व्यक्त केलेल्या आहेत.
काय झालं की फोन असतो का?
सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ, खरं या पंढरपुरातला आमचा खरा पांडुरंग आदरणीय या ठिकाणी शीतलजी शहा सरांना हैदराबाद येथे खरं तर नॅशनल अवॉर्ड मिळून त्यांना त्यांच्या त्यांना जो मिळाला जो अवॉर्ड आहे, त्या अवॉर्डप्रती आयुष्यामध्ये त्यांनी केलेली जी या ठिकाणी लहान मुलांची जी सेवा आहे, ती सेवा खरं तर या ठिकाणी त्यांच्या या पुण्यकर्माला अनुमोदन देण्यासाठीची असणारी आयुष्यातली मोठी ही सेवा आज खरं तर नॅशनलाइज आज नॅशनलाइजनी या ठिकाणी ती त्याची दखल घेतली आणि त्या दखलपात्र या ठिकाणी सरांना मिळालेला जो जो अवॉर्ड आहे, त्या अवॉर्डमध्ये आज खरं तर आज आमच्या सर्व ठोकळे परिवारांच्या वतीनं आणि आमच्या सांगोलकरांच्या वतीनं आम्ही शीतल शहा सरांचं मनापासून अंतकरणपूर्वक या ठिकाणी लाख लाख त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी आयुष्यामध्ये अशाच पद्धतीनं त्यांना अशाच पद्धतीचे पुरस्कार प्राप्त होऊन एवढ्या मोठ्या म- सन्मानानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांना त्यांनी पुढे यावं, ते पुढे येतील. त्यांच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं या ठिकाणी विठ्ठलाचा अ, न- जो विठ्ठल आहे तो पांडुरंग आहे, खरंच त्यांच्यामध्ये तो पांडुरंग आहे आणि करुणामयी भावनेतून या ठिकाणी आज रुग्णांची केलेली सेवा अविरतपणे अखंड अशा सेवेला खऱ्या अर्थानं मिळालेला हा जो त्यांचा सन्मान आहे, त्या सन्मानाचं आम्ही मनापासून अंतकरणपूर्वक या ठिकाणी त्यांचं कौतुक करून अभिनंदन करतो.